आजीने बनवली चुलीवरती अशी बटाट्याची भाजी तुम्ही कधी खाली पण नसेल. एकदम अशी उपलब्ध साहित्यामध्ये बनवा घरच्या घरी, तुम्ही पण अशी बनवून खाशाल. परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की बघायला लागेल, कारण की आजीने याच्यामध्ये कोणते कोणते साहित्य वापरलेले आहे आणि तसेच चुलीवरती कशा पद्धतीने ही भाजी करायची आहे आपल्याला, तसेच तुम्ही जाणून घेतले तर तुम्ही पण घरच्या घरी तुमच्या घरातील माणसे, लहान छोटेसे मुले, तुम्ही पण आवडीने अशी बटाट्याची भाजी खाशाल. भले तुम्हाला पातळ दिसत असेल पण चवीला चांगली. पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आजी करणार आहे बटाट्याची भाजी. सर्वात पहिल्यांदा त्यांनी बटाटे चिरून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आजीने या ठिकाणी बटाटे पाण्यामध्ये धुवून ठेवलेले आहे, म्हणजे कारण की काही माती असते ना बटाट्याला, ते चिरून ठेवलेले आहे पाण्यामध्ये. आपल्याला दोनदा स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही पण बटाट्याच्या फोडी करायच्या. आणि दुसऱ्या साईडला आजींचं काम चालू होतं खोबरं चिरण्याचं. बघा खोबरं आता हे शिल्लकच खोबरं असतं ना आपलं, काही भले घरात लाडू बिडू बनवतात याचे, म्हणजे सुतड्याचे लाडू किंवा काही सणबिन आल्यावर असं खोबरं जास्त वापर होतो आणि त्यावेळेस खोबऱ्याचं आपल्याला किसून जे उरतं ना त्या ठिकाणी असं आजी या खोबऱ्याचा वापर करतात आणि खोबरं चिरून घेत होत्या. ते दुसऱ्या साईडला भुजून शेंगदाणे घेत होता, जेणेकरून भुजले ना शेंगदाणे भाजीला एकदम अशी छान चव येते. चांगले शेंगदाणे भुजून दिले आणि लगेचच आता हे बघा कढई चुलीवरती ठेवली आणि बटाट्याची भाजी होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि अंदाजेनुसारच तेल टाकलेलं आहे त्यांनी आणि चुलीला थोडासा जास्त जाळ लावला ना भरपूर अशी होते. आणि हा आहे आपला कांदा कोथिंबीर मसाला, घरी पण बनवतात आजी आणि विकत पण घ्या इकतचा पण टाकतात काही वेळेस. आणि तो एक चमचा लाल मिरची टाकली आणि डबल अर्धासा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे याच्यामध्ये, कारण की भाजीला एकदम छान अशी चव आली पाहिजे ना. बटाट्याचं कालवण म्हणतो आपण. हळद बिळद टाकून झाल्यानंतर ना, नाही हळद नाही टाकायची, पहिल्यांदा आपल्याला कांदा कोथिंबीर मसाला आणि फक्त मिरची टाकायची, लाल बुकटी मिरची. त्याच्यानंतर बटाटे टाकून घ्या शांत, म्हणजे एकदम हळूहळू, कारण की तेल पण उडायची शक्यता असते ना, कारण की बटाट्यामध्ये पाणी असतं ना, पाणी जर तेलामध्ये गेलं तर ते बाहेर उडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे सावध राहायचं बटाटे टाकताना. बटाटे टाकून घेतल्यानंतर बघा आजी सर्व आता मिक्स करून घेणार. म्हणजे आता याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे तेल, कांदा कोथिंबीर मसाला आणि लाल मिरची भुकटी. आणि हे बघा आजींचा अनुभव इतका आहे की अंदाजानुसारच त्या मीठ टाकतात. म्हणून म्हणतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला पण उपलब्ध कमी वेळेमध्ये तुम्ही अशा छान भाज्या बनवशाल. झटपट तुम्हाला जॉबवरून येताना टाईम होत असेल किंवा शेतातून येण्यासाठी टाईम होत असेल तर तुम्ही पण अशा झटपट भाज्या बनवू शकतात, पण खायला पण खूप छान अशी चव येते. आणि सर्व टाकून घेतल्यानंतर ना आता आजी ना बटाटे शिजण्यासाठी ना पाणी टाकताय. बघा अशा पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आणि वाफ दाबायची, जेणेकरून काय होतं आपले बटाटे असतात ना हे लवकर शिजण्यासाठी उपयोग होतो. वाफ दाबल्याचा हा एक मोठा फायदा आहे. त्याच्यामध्ये अजून आजींना हे वाटत होतं आणि वाफ दाबलेले आहे. दुसऱ्या साईडला आजींचं लगेचच काम चालू होतं, म्हणजे ये व शेंगदाणे ना असे पाखडून घ्यायचे, कारण की शेंगदाणे लवकरात लवकर असे सोलून टाळफाळ निघले का चव येते. आणि थोडंसं झाकण ठेवायचं, त्यांच्या लक्षात नव्हतं राहिलं. आणि अशा पद्धतीने त्यांनी वाफ दाबलेले आहे, तुम्ही पण बघू शकतात. आणि चुलीवरती चांगला जाळ लावून द्यायचा आहे, आरक उतरवतो म्हणजे ना चव येते बटाट्याच्या कालवणाला. गावाकडे आपण भाजी न म्हणता कालवणच म्हणतो किंवा यांच्यामुळे भरपूर असे. आणि दुसऱ्या साईडला मिक्सरमध्ये ना आजींनी लगेचच खोबऱ्याचे ते बारीक तुकडे केले होते निळ्याने, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे आणि अंदाजानुसार शेंगदाणे टाकलेले आहे, जवळजवळ 1-1.5 मूठ टाका. आणि ये आता तुम्हाला वाटत असेल धन पावडर आहे, हे धन असते ना आपले गावठी धन, त्यांचीच पावडरही आहे, ती जवळजवळ घेतलेली आहे 1.5 चमचा. आणि या ठिकाणी अर्धासा चमचा हळद घेतलेली आहे, तुम्ही पण डायरेक्ट बघू शकतात. आणि अशा पद्धतीने बारीक करून आणलेलं आहे आणि मिक्सरमधून, कारण की आजींच्या हाताला लागले. आणि अशा पद्धतीने सर्व काही बारीक झालं आणि आत्ताच झाकण काढलेलं आहे आजीनी. कढईवरती आपण ते ठेवलं होतं आणि ते बटाटे आणि पाणी पण चांगलं आटलेलं आहे. आता आजी बघताय बटाटे शिजलेले आहे का नाही, एकदम मेनावाने शिजलेलं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आपण या व्हिडिओला नंतर व्हॉइस ओव्हर करतोय, म्हणजे नंतर आपण व्हिडिओमध्ये बोलतोय, कारण की काही वेळेस घरामध्ये ना आजींना डिस्टर्ब पण होतं ना भाजी करत असताना, त्यावेळेस मग आपण बोलत नाही. आणि या ठिकाणी आता आजीने लगेचच त्याच्यामध्ये धनं, थोडंसं पाणी आणि शेंगदाणे, खोबरं एवढं बारीक करून आणलं होतं मिक्सरमध्ये, ते टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये आणि थोडासा चांगला जोरदार जाळ लावून द्यायचा आहे. आणि भाजी आपल्याला जवळजवळ 10 ते 15 मिनटं चांगली उकळून द्यायची. अशा पद्धतीने भलेही तुम्हाला वाटत असेल की गावाकडचे लोक कशा भाज्या करून खातात, कालवण कसे करून खातात, भले तुम्हाला थोडीशी तरी आता तर आजींनी तरी भरपूर आणली, काहीला ती पण कमी दिसत असेल, पण आम्ही तो एवढीच तरी आणू शकतो कालवणासाठी, कारण की आपल्या उपलब्ध साहित्यामध्ये आजींचं म्हणणं असं जास्त तेलाने इतकी छान चव येत नाही, तेवढी कमी तेलामध्ये कालवणाला चव येते. आणि 10 ते 15 मिनटं आपली बटाट्याची भाजी उकळून दिलेली आहे, चांगले आरक उतरलेलं आहे. आजींचं एकच म्हणणं असतं, भलेही कच्चं फळ आता चवीला नसतं लागत ना, पिकल्यानंतर त्याची चव खरी लागते. अशी जेवढं आपण चुलीवरती कालवणाला ठेवू ना, त्या कालवणाचा आरक उतरतो, भाजीला चव येते, भले असं आजींचं म्हणणं आहे. अशा पद्धतीने आता या भाजीला आपली तरी आलेली आहे आणि छान अशी बटाट्याची गरमागरम भाजी, शब्दांत उत्तर नाही, अशी खायला बाजरीच्या भाकरीसंग चवदार लागणार आहे, एकदम छान. म्हणून म्हणतो आजींच्या व आईंच्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघत जा, जेणेकरून तुम्हाला पण कळेल आई व आजीं त्या कशा व्हिडिओ म्हणजे उपलब्ध साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये भाज्या बनवतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.